नमस्कार मंडळी, आज आहे एक स्पेशल थाळी. तर ती बघून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण बनवणार आहोत आज फिश थाळी. तर त्यामध्ये आहे सुरमई आणि कोळंबी. आम्ही जिथं राहतो त्या ठिकाणीच एक फिश मार्केट आहे जवळच, तर त्याच्या तिथं खूप ताजे मासे मिळतात. तर ही आहे सुरमई, साधारण 1.75 किलोची सुरमई होती आणि 1 किलो कोळंबी घेतली होती. तर तिथंच आपल्याला हवे तसे पीस कट करून मिळतात, साफ करूनही दिली जाते. तर सुरमई घरी आणून साधारण दोन ते तीन वेळा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर आलं लसूण आणखीन जे आपलं कोकम किंवा आमसूल तुम्ही म्हणत असाल आमसूल, त्याची एक छान पेस्ट करून घेतली, मिक्सरला वाटून घेतली आणि ती सर्व पीसेसना अशी व्यवस्थित लावून घेतली आहे. वरून लाल तिखट घातले, 2 चमचे साधारण हे लाल तिखट असेल आणि 1 चमचाभर मीठ घातले. व्यवस्थित या सर्व पीसला लावून घ्यायचं आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावून मी हे मॅरिनेट करण्यासाठी बाजूला करून ठेवलेले आहेत हे पीसेस. तर व्यवस्थित एक अर्धा तास हे मॅरिनेट होतात, तोपर्यंत आपण फिश करी बनवून घेऊयात. तर पातेलं गरम केले, त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल कडलं की त्याच्यामध्ये जिरा आणि राई घालून छान तडतडून द्यायची. तर माशाचे जे तोंडाकडचे आणि शेपटीकडचे जे पीस असतात ते आपण या करीमध्ये वापरणार आहोत. आमच्या आई पहिल्यापासून ज्या पद्धतीनं बनवतात त्या पद्धतीनंच हे कालवण बनवलेलं आहे. त्यांची ही पारंपरिक पद्धत आहे आधीपासून. तर तेल कडलं की त्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याचं जे वाटण असतं ते वाटण घालायचं, छान तेलामध्ये भाजून घ्यायचं. ते भाजलं की 1 चमचाभर बेसन घालायचं, ते पण छान भाजून घ्यायचं. वरून साठवणुकीचा चटणीचा मसाला घातलेला आहे आणि तोही छान भाजून झाला की जे पीस आहेत आपले सुरमईचे शेपटीकडचे आणि तोंडाकडचे धुवून घेतले होते स्वच्छ 2 ते 3 वेळा आणि ते आता या ह्याच्यामध्ये घालायचे मिश्रणामध्ये. वरून पाणी ओतायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे शिजण्यासाठी बाजूला करून ठेवायचं. खूप जास्त वेळ लागत नाही हा रस्सा शिजण्यासाठी किंवा हे पीस शिजण्यासाठी, 5 ते 6 मिनिटात व्यवस्थित शिजतात. आता आपण ते बाजूला ठेवलेले आहे शिजण्यासाठी, कोळंबी करून घेऊयात. तर कढई गरम झाली, त्यामध्ये तेल घातलं. तेल कडलं की त्याच्यामध्ये मोठे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालायचे, छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. नंतर एक छोटा टोमॅटो छान बारीक कट करून घेतलेला आहे तोही घालायचा, तोही तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा टोमॅटो. आता ही कोळंबी आहे तिचा धागा काढून घेतलेला आहे, साफ करून व्यवस्थित धुवून घेतली आहे. आता ती कोळंबी घालायची आणि 2 मिनटं परतून घ्यायची. जास्त तेलामध्ये परतायची नाही, ती अशी कठीण येते, रबरासारखी होते, तुटत नाही लगेच, म्हणून खूप जास्त परतायची नाही. थोडा वेळ परतून त्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याचे जे वाटण असतं ते घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, आमसुलाचे 3 ते 4 तुकडे घालायचे आणि आपला साठवणुकीचा चटणीचा मसाला घातलेला आहे आणि हळद घालून वरून पाणी घालायचं. तर पाणी खूप जास्त पातळ करायची नाही कधीही कोळंबीची ग्रेव्ही, ग्रेव्ही टाईपच ह्याचं कालवण करायचं. तर हे बघा, एक 5च मिनटं खडा लावून शिजून द्यायचं, खूप जास्त शिजवायचं नाही, नाहीतर ते असं चामट बनती कोळंबी, अशी कठीण येते, रबरासारखी होते. तर ही तयार आहे आपली कोळंबी. तर आपण काय करूया आता, आपला रस्सा झाला आणि कोळंबी झाली, तर मॅरिनेट करायला ठेवलेले होते जे पीस आपले, ते भाजून घेऊयात आपण आता. तर ही बघा माझी मुलगी इथंच येऊन बसली आहे. तर दोन प्रकार असतात फिशचे भाजण्यासाठी, एक तवा फ्राय आणि रवा फ्राय. तर हा लगेच आपण मसाला सकट जो असतो तो डायरेक्टली तेलामध्ये भाजून घेतला तव्यावरती, तर तो तवा फ्राय. आता आपण रवा फ्राय भाजणार आहे. आमच्या घरामध्ये बऱ्यापैकी रवा फ्रायच आवडतो सर्वांना. तर या मिश्रणामध्ये काय आहे, चमेली रवा आणि कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. माझ्याकडे तांदूळाचं पीठ नव्हतं, बऱ्याच वेळा मी कॉर्नफ्लॉवरच वापरते. त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर, लाल तिखट आणि मीठ हे मिश्रण करून ठेवलेलं आहे मीठ घालून. तर त्यामध्ये हे छान अलटीपलटी करून बुडवून घ्यायचं. सर्व सर्व बाजूंनी ते मिश्रण लागलं की असं तेलामध्ये हा मासा व्यवस्थित भाजून घ्यायचा. सर्व मासे असे भाजून तव्याच्या कडेला लावून घ्यायचे. खूप वेळ लागत नाही, तव्यावरती मासा व्यवस्थित पटकन भाजला जातो. तर तुम्ही बघू शकता की किती व्यवस्थित हा भाजला जात आहे, छान क्रिस्पी होतो आणि पटपट पटपट भाजला जातो. खूपच सुंदर ह्याचा सुगंध दरवळला होता पूर्ण घरामध्ये. तर हे बघू शकता तुम्ही, मासे आपले फ्राय करून झालेले आहेत. कोळंबीचा रस्सा पण तयार आहे आणि हे आहे कालवण आपलं माशाचं. हे कोळंबी किती व्यवस्थित शिजलेली आहे आणि ग्रेव्ही पण खूपच छान झाली होती. ही कोळंबी आणि हे फिश आपले हे सुरमईचे फ्राय करून झालेले. तर ताट करून घेऊयात आपण सुरमई, कोळंबी आणि सुरमईचं कालवण, भाकरी. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.